प्रत्येक झाडाला 50 किंवा 60 शेंगा दिसतातच आपल्याला, त्यामुळे ही व्हरायटीची लागवड केलीच पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जो आत्ता आपण प्लॉट बघत आहोत आणि जी पण प्लॉटवरची सोयाबीन आहे, ही व्हरायटी आपण प्रत्येक शेतकऱ्याने लागवड केली पाहिजे. प्रति एकर 12 क्विंटलचा उतार पडतोय. तरी कोणची व्हरायटी, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत कशा पद्धतीने ह्या वर्षी देखील याला उतार आहे आणि गेल्या वर्षी देखील चांगल्या पद्धतीने उतार होता. तर सविस्तर माहिती बघणार आहोत, कोणची व्हरायटी, किती उतार पडतोय, किती शेंगा लागलेल्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण जो प्लॉट बघत आहोत त्याला आता शेंगा लागायला सुरुवात झाली. आपण दाखवतो आपल्याला कशा पद्धतीने याला शेंगा आहेत. जास्त प्रमाणामध्ये देखील शेंगा लागलेल्या आपण बघू शकता. तर गेल्या वर्षीच्या अंदाजावरून जर विचार केला आपण, तर आपण घरच्या घरी आपल्या मळणी यंत्र आहे, त्यामुळे आपण मळतो, त्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये माहीत होतं की कोणत्या सोयाबीनला जास्त प्रमाणामध्ये उतार पडतोय. तर साधारणपणे उंचीचा जर विचार केला तर साधारणपणे 2.5 ते 3 फुटापर्यंत त्याची उंची वाढलेली आहे सोयाबीनची. ह्या सोयाबीनचं वाण आहे KDS 726, फुले संगमची ही एक व्हरायटी आहे. तर गेल्या वर्षी साधारणपणे 11 क्विंटल ते 12 क्विंटल प्रत्येक एकरी आपल्याला ह्या सोयाबीनने उतार दिला होता. आता उतार तुम्ही म्हणताल, उतार देखील बऱ्याच कारणा म्हणजे बऱ्याच गोष्टीवरती अवलंबून असतो. तुमची जमीन कशी, तुम्ही त्याची निगा कशी राखता, त्यांची फवारणी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडला तर त्याचं नियोजन कसं करता, सर्व गोष्टी अवलंबून असतात तुमचा उतार पाडण्यावर. परंतु आपली जमीन पाणी निचरा होणारी जमीन आहे. आपण सुरुवातीला शेणखत टाकतो दरवर्षी, त्यामुळे आपल्याला देखील जास्त प्रमाणामध्ये त्याचं उत्पादन निघतं. गेल्या वर्षी साधारणपणे 11 ते 12 क्विंटल आपल्याला प्रति एकरी उतार पाडला होता आणि ह्या वर्षी देखील आपल्याला एवढा उतार पडणं अपेक्षित आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने एक का होईना रान ही व्हरायटी पेरलीच पाहिजे, कारण की एवढा उत्पादन, एवढा उतार पाडणारी एवढीच व्हरायटी आहे. आणखी व्हरायटी आता, परंतु ही व्हरायटी एक का होईना प्लॉट आपण दरवर्षी याची लागू पेरणी केली पाहिजे. पेरणी देखील चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, नाहीतर तुम्ही साधारणपणे प्रत्येक एकरी 30 किलो बियाणं पेरताल तर त्याला उतार पडत नाही. साधारणपणे 25 किलो प्रति एकरी बियाणं हे पडलं पाहिजे, तरच आपल्याला जास्त प्रमाणामध्ये उतार पडू शकतो.
खत व्यवस्थापन, खत बियाणं पेरते वेळेस खत पेरलं पाहिजे. नंतर युरियाचं प्रमाण हे कमी टाकलं पाहिजे. युरियाचं जास्त प्रमाण जर टाकलं आपण तर वाढ ही जास्त प्रमाणात होते आणि शेंगा आणि फुलं देखील जास्त प्रमाणात लागत नाहीत. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने याला शेंगा येतात. साधारणपणे 50 ते 60 शेंग प्रति झाडाला आहे. आणखी किती उतार पडेल आपणच अंदाज काढू शकता. प्रत्येक झाडाला 50 किंवा 60 शेंगा दिसतातच आपल्याला, त्यामुळे ही व्हरायटीची लागवड केलीच पाहिजे. आता बरेच शेतकरी म्हणतील की आमच्या भागामध्ये आम्हाला ह्या व्हरायटीला जास्त उत्पादन उतार पडत नाही. तर तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलंय की बाबा तुमच्या उत्पादन घेण्यावरती देखील अवलंबून असते की तुम्हाला किती प्रमाणामध्ये त्याचं उतार पडेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा.